त्याशिवाय जरा मजा येणार नाही ना.
रेडी रेडी. आहे ते कसे राहायचे यासाठी यशवंत भालकर यांना ते वारंवार त्रास द्यायचे, फोन करायचे आणि त्यांनी योग्य असा रिप्लाय दिलाय. मगाशी मी वाक्य म्हटलो ते एकच मिनिट, जरा पुढे चला की सर. आणि आज खूप भारी वाटतंय, योगायोग आहे, एका सिनेमामध्ये भालजी बाबांची भूमिका यांनी साकारल्याने साक्षात आज मोहनदादा म्हणजे भालजी बाबांच्या स्वरूपात असं आपण मान्य करेल. धन्यवाद. चल रेडी रेडी. भालकर परिवाराकडून चित्रपट दिग्दर्शक
दुर्गा देवाची स्वारी चाले, तुझ्या भक्तीच्या दुर्गा देवाची स्वारी चाले, तुझ्या भक्तीच्या वेग गंध यशाचे नवे नवे, जय प्रभाजी उरियास ग, आशीर्वाद तू आम्हा द्यावे. कलेच्या मातीचे वेद गगनाला गेले, उभी पाठीशी रंग नमनाला आले, डंका तुझा ग.
ओके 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 आणि एकदा एकदाच लास्ट परत.
तुझा आम्हाला हवे ते दिले, तुझे दर्शन होताई ग, दुर्गा देवाची स्वारी चाले, तुझ्या भक्तीच्या वेग गंध यशाचे नवे नवे, जय प्रभाजी उरियास ग, आशीर्वाद तू आम्हा द्यावे. कलेच्या मातीचे वेद गगनाला गेले, उभी पाले, गंगा तुझा ग.
ओके, चलो चलो चलो, मार्क रेडी रेडी. चला मार्कला उभा राहा, टचअप करा. नितीन दादांना टचअप करा, नितीन दादांना टचअप करा. दोन ताशामध्ये या. तुम्हाला.